नमस्कार, गुरुच्या गप्पांमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. आज आपल्या कार्यक्रमामध्ये माहिती अधिकार कार्यकर्ते सन्माननीय महारुद्र तिकुंडे सर पुन्हा एकदा गुरुच्या गप्पांमध्ये आपल्या समवेत सहभागी झालेले आहेत. आपण आता आहोत सातारा एस टी स्टँड मागे असलेल्या पारंगे चौक या ठिकाणी. प्रामुख्याने या चौकाच्या अनुषंगानं तिकुंडे सरांनी एक मागणी केलेली आहे. सर, काय आहे ते मागणी?
सदर चौकाला प्रथमतः मी हे जुनं नाव पारंगे चौक आहे, परंतु कायद्याच्या आणि संविधानाच्या दृष्टीनं याला माहिती अधिकार चौक म्हणून असं नाव देण्यात यावं अशी मी प्रशासनाला विनंती केलेली आहे. आता त्यावर काय त्यांचा प्रतिसाद येते आपण त्यावर वेट अँड वॉच हा प्रकार चाललेला आहे.
सर, आता तुम्ही त्याच्यासोबत अजून एक भूमिका घेतलेली आहे. आज आपण पाहतोय आपल्या पाठीमागे एवढा सुंदर इथं रस्ता झालेला आहे. पोई नाक्यापासून त्या अगदी खाली भूविकास चौकापर्यंत हा खूप चांगला दिमागदार रस्ता झालेला आहे. अनेक वर्षानंतर साताऱ्यात पहिल्यांदाच इतक्या चांगल्या पद्धतीचा साताऱ्यातला हा रस्ता पाहायला मिळतोय. या ठिकाणी विविध अतिक्रमण देखील होती, काही रस्ता रुंदीकरणाची कामं होती. प्रशासनानं अत्यंत चांगल्या पद्धतीने हे काम केलंय. तर हे काम करत असताना तुम्ही एक सूचना केलेली आहे की या ठिकाणी अपघातांचं सातत्यानं प्रमाण वाढत आहे. काय सूचना आहे सर आपली?
हा पोईनाका टू जुना आर टी ऑफिस चौक हा जो रस्ता आहे अनेक कालखंडानंतर त्याचं पुनर्वसन झालं म्हणा हरकत नाही. हा चौपदरी रस्ता आहे, मध्ये सेंटरला डिवायडर आहे, लाईटची सुविधा आहे, परंतु पोई नाक्यापासून आर टी ऑफिसकडे जाताना हा पूर्णपणे तीव्र उताराचा हा रस्ता आहे आणि या ठिकाणी आउट ऑफ मारून काही वाहनं त्या ठिकाणी ये जात आहेत, टू व्हीलर जात आहेत, फोर व्हीलर जात आहेत.
सर, किंवा बाजूला चालले की
अशा प्रकारची वाहनंही जोरात जात असताना त्याला कोणत्याही प्रकारचा स्पीड ब्रेकर हा प्रकार नाही आहे किंवा व्हाईट पॅच किंवा ह्याच्यामध्ये जे पॅचेस असतात वाहन गतिरोधक करण्यासाठी असे कोणत्याही प्रकारचे पॅचेस त्या ठिकाणी नियोजन केलेलं नाही किंवा गतिरोधकाच्या अनुषंगाने कोणत्याही प्रकारच्या सूचना त्या ठिकाणी केलेल्या नाही आहेत. आणि प्रशासनाच्या दृष्टीने किंवा पी डब्ल्यूच्या दृष्टीने ही निश्चितच खेदजनक बाब आहे. या ठिकाणी जर एखादा मोठा अपघात झाल्यानंतर या बाबतीत त्या गोष्टीकडे लक्ष दिलं जाणार का, हा एक मोठा प्रश्न आहे. त्यामुळे असे प्रकारचे मोठे अपघात होण्यापूर्वीच आपण प्रशासनाला या बाबतीत विनंती केलेली आहे की छोटे छोटे जे व्हाईट स्पीड ब्रेकर असतात, व्हाईट व्हाईट पॅचचे असतात की ते जर मारले वेगवेगळ्या ठिकाणी, वरती जी एस टी कार्यालय आहे, डेअरीचं कार्यालय आहे, या उजव्या बाजूला बँका आहेत, या ठिकाणी एक हॉस्पिटलचं आहे किंवा या ठिकाणी बऱ्यापैकी जवळ सत्तर ऐंशी टक्के हे शासकीय कार्यालय या ठिकाणी आहेत आणि अशा शासकीय कार्यालयात येणारी वाहनांची संख्या ही फार मोठ्या प्रमाणात असते. या ठिकाणी सर्वसामान्यपासून अनेक लहान मोठी व्यक्तिमत्व ह्या ठिकाणी येत असतात आणि रस्ता क्रॉसिंग करताना त्यांना अनेक समस्याला सामोरं जावं लागते.
बरोबर.
आता हा जो आपण मागच्या बाजूला बघतो ते चौक आहे, ह्या चौकमध्ये येताना चारही बाजूने वाहनं एवढ्या अतिवेगाने येतात की ते जागेवर ब्रेक मारतात, जागेवर ब्रेक मारल्यानंतर पुन्हा दुसऱ्या वाहनाचा अपघात होण्याची शक्यता नाकारत नाही. त्यामुळे या ठिकाणी एक छोटंसं आयलंड निर्माण करावं असं मी प्रशासनाला विनंती केलेली आहे. आता त्यावर प्रशासन मोठा अपघात झाल्यानंतर बघणार आहे का तत्पूर्वी त्याचा विकास करणार आहे हे संशोधनाचा विषय आहे.
नक्कीच सर, तुम्ही जी सूचना सांगितली आहे खरंच ती रास्त आहे. सातारा शहरामध्ये गेल्या महिनाभरामध्ये जर आपण पाहिलं तर सातारा एस टी स्टँड परिसरामध्ये सातत्याने अपघातांचं सत्र सुरू झालंय. या अनुषंगाने आपण दोन दिवसापूर्वी वृत्तांकन देखील केलं होतं. आज सातारा शहरामधील विविध ठिकाणी पाहिलं असता रस्त्यांची अत्यंत वाईट अवस्था का बनली आहे. दुसरी गोष्ट, सातारा शहरामध्ये सिग्नल यंत्रणा बहुतांश ठिकाणी बंद अवस्थेत आहे. त्यानंतर महत्त्वाचं असणारं मार्गक्रमणिका आहे, या रस्त्यावरती आखले गेले नसल्याचं दुर्दैवी चित्र आहे की सातारा नगरपालिका असेल, त्याचा जो बांधकाम विभाग आहे, त्याचबरोबर pwd विभाग आहे. सर, ह्या लोकांचं हे दायित्व नाही आहे का की शहरामध्ये अशा गोष्टी घडतायत? आता इतक्या चांगल्या पद्धतीने इथं कामकाज झालेलं आपल्याला सर्वांनाच दिसत आहे. मात्र तुम्ही म्हणाले ती निश्चित बाब आहे की हा अत्यंत महत्त्वाचा असलेला चौक आहे, सातत्यानं इथं मोठ्या पद्धतीची वर्दळ आहे. सर, काय सांगाल या अनुषंगाने, ही अनास्था आहे ह्या प्रशासकीय अधिकाऱ्यांची?
प्रशासकीय अनास्थाही तर ही पूर्वपार चालत आलेली आहे, परंतु सध्या प्रशासनामध्ये असणारं अपुरं मनुष्यबळ हा सुद्धा त्याचा एक भाग निर्माण झालेला आहे. आणि आपल्याकडे कोणत्याही प्रकारची ॲनालिसिस सिस्टम ही म्हणजे मला फ्युचरमध्ये किंवा आत्ता किती मनुष्यबळ लागणार आहे या बाबतीत कुठेही वरिष्ठ लेवलला सांख्यिक विभाग जो आहे तो कोणत्या प्रकारचं कार्यप्रणाली करत नाही की सातारा शहराचा विकास होत असेल, सातारा जिल्ह्याचा विकास होत असेल किंवा ज्या रहदारीचा विकास डेव्हलपमेंट वाढलेले, लोकांची संख्या वाढलेली, या बाबतीत प्रशासनामध्ये कर्मचाऱ्याचा फार मोठ्या प्रमाणात अपुरा वर्ग आहे आणि जे काही कंत्राटी बेसवर घेतले जातात ते सक्षमपणे त्या बाबतीत काम करत नाहीत. त्याचबरोबर pwd चा विभाग आहे, आपला नगरपालिकेचा विभाग आहे, बांधकाम विभाग आहे, हे प्रॅक्टिकली आणि टेक्निकली वाहनाची दिशा, वर्दळीची दिशा हे न बघता त्या ठिकाणचे डेव्हलपमेंट करत आहेत. दिशा बदल करताना त्या बाबतीत आता जसं स्टँड टू भूविकास बँक चौक हा पूर्णपणे त्याने परिपूर्ण लॉक करून टाकला, तर लॉक केल्यानंतर काय होतं की माणसाला रिव्हर्स येताना पूर्ण भूविकास बँकेत जावं लागतं आणि पूर्ण रिव्हर्स यावं लागतं. तर असा नुसता वन वन वे मार्ग करून प्रश्न सुटत नाही, तर त्याला पॅरलल मार्ग सुद्धा करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी एक स्वतंत्र सिस्टम पाहिजे की ज्याच्यावर त्यांनी अनालिसिस केलं पाहिजे की नक्की पब्लिकचा वळा कुठल्या बाजूने आहे.
खरं आहे,
जर सगळं पब्लिक स्टँडच्या दिशेने येत असेल तर ते पब्लिक कुठल्या बाजूला वळवलं पाहिजे, वाहनांची दिशा कुठल्या बाजूला वळवल्या पाहिजे, या बाबतीत कुठल्याही प्रकारचे प्रॅक्टिकली काम केलं जात नाही. फक्त वाटलं रस्ता बंद करायचा, पुन्हा वाटलं रस्ता ओपन करायचा, तर ही पद्धत नाही आहे.
नक्कीच सर,
एक येणारा आता समजा उदाहरणार्थ पोई नाक्यावर आठ रस्ते एकत्र येतात, मग आठ रस्ते येणारा काय प्रत्येक माणसाचं काम पोई नाक्यावर नसतं, कोण मोळाच्याकडे जातो, कोण बोगद्याकडे जातो, कोण ऑटोबेट. मग हे दिशा बदलण्यासाठी सातारा शहराला चांगल्या रिंग रोडची गरज आहे की जे पोई नाक्यावर येऊन पुन्हा वेगळ्या रस्त्याला ब्लॉकेज वाढवतात, ते वाढवण्यापेक्षा जर रिंग रोडची जर संख्या वाढवली किंवा रिंग रोड जर चांगले दर्जे तयार केले तर निश्चितच सातारा शहरामध्ये येणारं ट्रॅफिकचं प्रमाण कमी होईल, ॲक्सिडेंटचं प्रमाण कमी होईल.
अगदी बरोबर.
आता सातारा नगरपालिकेचा कर्मचारी त्या ठिकाणी ॲक्सिडेंटमध्ये हे झाला, जर त्या काही महिला कर्मचाऱ्याचा दोष नाही किंवा त्या वाहनधारकाचा दोष नाही, त्या ठिकाणी जे काही रस्ते अरुंद आहेत त्या अरुंद रस्त्यामुळं किंवा रस्त्याच्या कडेला जे वाहनं पार्किंग होतात त्यामुळं रस्त्याचं अरुंदपणा वाढतो.
महिला कर्मचाऱ्याचं निधन झालं सर, मी त्या मुद्द्यावरती नक्कीच येणार आहे. तुम्ही खूप चांगला मुद्दा उपस्थित केला.
खरं तर आपण नीट सुरक्षित उभं राहूयात, कारण की आता आपल्या पाठीमागून सुद्धा वाहनं भरधाव जात आहेत.
आपल्या पण गाडी येते
खरं तर आम्ही सुद्धा जीव मुठीत घेऊनच खरं तर मुलाखत घेतोय असं म्हणायला हरकत नाहीये. सातारा शहरामध्ये बेशिस्त आणि बजबजपुरी ही का वाढत आहे, तर याला कारण असं आहे, मला असं वाटतं की यामध्ये व्यवस्थापनाचा अभाव आहे. कोणतीही गोष्ट मनात आली म्हणून करणं हे निश्चितच धोकादायक होऊ शकतं. घटने घडल्यापेक्षा म्हणजे सरांनी जो सुतोवाच केलेला आहे की या ठिकाणी उपाययोजना एखादा अपघात झाल्यावरच करणार आहात का, कदाचित या संदर्भात त्यांचं प्रस्तावित कामकाज असेल किंवा त्यांचं नियोजन असेल, मात्र प्रत्येक हा मात्र प्रत्यक्षात कृती मात्र इथं दिसत नाहीये.
ते नियोजनाला एक कालखंड असतो.
मग ही कृती कधी होणार हा खरा प्रश्न आहे. सातारा शहरातील अरुंद रस्त्यांच्या बाबतीत बोललं तर नागरिकांना चालायला सर फुटपाथ नाहीत, काय सांगाल या संदर्भात?
नागरिकांना चालायला फुटपाथ नाही असं म्हणणं उचित होणार नाहीये. फुटपाथ ते सुद्धा चांगल्या,
नाही, विशेषतः एस एस टी स्टँड पासून पोहे नाक्यापर्यंत सर सर्व फुटपाथ हे टपरीधारकांनी
हा बरोबर, तेच म्हणतो ना मी की फुटपाथ नाही असं म्हणणं उचित होणार नाही. फुटपाथ नगरपालिकेने असेल किंवा तत्सम विभागाने असेल ते उत्कृष्ट प्रकारचे फुटपाथ बनवले आहेत, परंतु त्या फुटपाथावर होणाऱ्या अतिक्रमण विरोधी सदर बांधकाम विभागाचं पूर्णपणे डोळेझाक आहे. कारण अशा फुटपाथवर जे अतिक्रमण होतात त्यामुळं पर्यायानं लोक रस्त्यावरून चालत होतात, कारण पब्लिक काय ते फुटपाथवरचे अतिक्रमण हटवू शकत नाही किंवा तसं जर हटवण्याचा प्रयत्न केला तर वादावादीच मुद्दे तयार होतात, काय सुद्धा प्रश्न निर्माण होतो. मग माझं सातारा पोलीस किंवा ट्रॅफिक बांधकाम विभाग pwd यांना माझं म्हणणं आहे की हे जे अतिक्रमण होतात ते एका दिवसात होत नसतात, तर तुमच्या डेली सुपरवायझर त्या भागातला आहे, सर्वेअर आहे, यांनी डेली जाऊन त्या ठिकाणी जे अतिक्रमण फुटपाथवर होतात त्यांना ऑन the spot हकलणं गरजेचं आहे किंवा हलवणं गरजेचं आहे.
बरोबर
आणि जर असे पर्याय व्यवस्था करणे गरजेचे किंवा त्या ठिकाणी त्याला उभाच राहून द्यायचं नाही, म्हणजे एक झालं की दुसरा होणार नाही, दुसरा झाला की तिसरा होणार नाही, मग फुटपाथवर जे अतिक्रमण वाढतात ते वाढणार नाहीत.
त्यांची पर्यायी व्यवस्था करणं गरजेचं आहे.
म्हणजे ह्याला कारणीभूत आहे तो खालचा प्रशासकीय वर्ग व कर्मचारी वर्ग.
खरं
वरिष्ठ अधिकारी काय सगळ्या गोष्टी बघू शकत नाहीत, परंतु कर्मचाऱ्यांनी सुद्धा आपण ज्या वित्तीय संस्थेचा पगार घेतो किंवा ज्या शासनाचा पगार घेतो त्या पगाराशी त्यांनी प्रामाणिक राहून असे होणारे अतिक्रमण थांबवले पाहिजेत आणि लोकांच्या तुमच्या चिरीमिरीसाठी लोकांच्या जीविताशी खेळू नये अशी आपली त्या कर्मचारी वर्गाला विनंती राहील.
सर, सातारा शहरामधली अपघातांची मालिका कमी होण्यासाठी खरं तर शहरामध्ये वाहतूक सुरक्षा सप्ताह साजरे केले जातात, मात्र प्रत्यक्षामध्ये याच्या कार्यक्रमांचा जो त्या दिवशीचा इव्हेंट म्हणूयात आपण, त्याच्या व्यतिरिक्त पुढं कोण काही जास्त जनजागृती झाल्याचं पाहायला मिळत नाही, त्याच्या संदर्भात कुणी बोलताना दिसत नाही. मात्र अपघात झाल्यानंतर कायमच वाहतूक शाखेकडे अंगुली निर्देश होतो, मात्र यामध्ये नगरपालिका प्रशासन त्यांना सहकार्य करत नाही असं वेळोवेळी निदर्शनास आलंय. एक साताऱ्यातली छोटी गोष्ट आहे, हो आपला मोती चौक पासून पुढं गोलबागेकडे जाणार रस्ता आहे, तिथं वारंवार नागरिक हे वळसा न घालता मधनच जाण्याचा प्रयत्न करतात. मग तो
तो नागरिकांनी सुद्धा स्वतः काही गोष्टी केल्या पाहिजे सगळ्याच प्रशासनावर.
नाही, मला म्हणूनच म्हणायचं आहे की तिथं जे मार्गक्रमणिका आखणं गरजेचं आहे सर, ती गोष्ट सुद्धा
हां, नाही नाही आखलेले आहे ना, आखलेले आहे की बाबा सदर उजव्या बाजूने वळता डाव्या बाजूनं करणं ही गरजेचं आहे.
नाही आखलेली. तेच तर मुद्दा आहे, आख-, आखलेली नाही ही गोष्ट नगर वाहतूक शाखेच्या जे अभिजित यादव आहेत त्यांनी नगरपालिकेला संबंधित अधिकाऱ्यांना माहिती दिली, मात्र संबंधित काम देखील अद्याप झालं नाही.
आणि हां
सर, तुम्ही सुचवलेला पण हाच मुद्दा आहे की तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं की या ठिकाणी सुरक्षेचे उपाययोजना, पण अद्यापही मला वाटतं आठ दिवस झाले असतील तुम्ही निवेदन देऊन, मात्र अद्याप देखील इथं कसलीही दखल घेतली गेली नाहीये.
हो
मला हाच मुद्दा आहे सर, तुमच्यासारख्या अनेक मंडळी आहेत की जे सातारकरांसाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्याच्या पवित्र्यात असतात, मात्र प्रशासन याकडे का लक्ष देत नाहीये? मग ह्यांना आंदोलनच करायची ही वेळ ह्यांनी पाहायची का?
नाही, आता कसं आहे की यापुढील जे प्रशासनाविरोधी जे समाजाचे प्रश्न मांडण्याच्या प्रकार आहेत ते आता आंदोलनातून नसतील किंवा उपोषणातून नसतील. भविष्यामध्ये जो आंदोलनाचा पॅटर्न आहे तो बदलत चाललेला आहे. जर ह्या Poinaka to R T office चौक या ठिकाणी जर कोणत्याही प्रकारचा भविष्यात किंवा उपाययोजना करण्यापूर्वी जर अपघात झाला तर मी संबंधित अधिकाऱ्याच्या विरुद्ध रितसर मनुष्यवधाचा किंवा तत्सम जो कायदेशीर बाबीत निर्माण केला आहे तसा गुन्हा दाखल करण्यासाठी शासनाकडे प्रस्तावित करणार आणि त्या वाहनांचं त्या व्यक्तीचं जे काही नुकसान झालं आहे ते संबंधित अधिकाऱ्याच्या पगारातनं वसूल, कॉन्ट्रॅक्टरच्या बिलातनं वसूल करण्यासंदर्भात शासनाला मी शिफारस त्या बाबतीत करणार आहे. कारण आंदोलनाची दिशा आहे ते आता निगरगट्ट प्रशासन झालेलं आहे. उपोषण करते उपोषण करतात, आंदोलन करते आंदोलन करतात, प्रशासन फक्त आपलं स्माईल देते, फोटो काढते किंवा त्याची समजूत घालण्याचा प्रयत्न करते, पण प्रत्येक प्रॅक्टिकली उपाययोजना होत नाहीत. तर यापुढील आंदोलनाच्या दिशा तशा नसणार आहेत. त्या गोष्टीसाठी जे जबाबदार अधिकारी कर्मचारी आणि जे कॉन्ट्रॅक्टर जबाबदार असेल यांच्याकडनं ह्या वसुल्या करण्यासाठी मी रिसर्च शासनाकडे त्याविषयी तक्रार दाखल करणार आहे.
नक्कीच सर, खरं तर मागासपासून सरांनी जे मुद्दे अधोरेखित केलेले आहेत, वास्तविक स्वरूपात सरांनी या संदर्भात निवेदनाची पण भूमिका घेतलेली आहे. वेळोवेळी गुरुच्या बातम्यांमधून आपण साताऱ्यातील विविध ठिकाणचे लोकहिताचे विषय आपण प्रशासनाच्या निदर्शनास आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न आपण करत असतो. वास्तविक स्वरूपामध्ये सातारा शहरामधील नगरपालिका बांधकाम विभाग असेल, त्याचबरोबर अन्य विभाग असतील, pwd असेल आणि पोलीस प्रशासन असेल, या सर्वांनी खरं तर संयुक्तिकरित्या या कामांची प्रत्यक्ष पाहणी करून तात्काळ उपाययोजना करणं गरजेचं आहे. मुळात न पाहणी करता असे कामकाज होतातच कसे, हा खरं तर पहिला प्रश्न आहे.
हा फार मोठा प्रश्न आहे.
मुद्दा असा आहे
समाजाला समाजाला सोशल वर्कला, पत्रकारांना विचारात घेऊन त्या दिशा बदलल्या पाहिजे, दिशा ठरवल्या पाहिजेत असं आपलं मत आहे.
निश्चितच, आणि मी म्हणतो की आम्हाला बोलवण्यापेक्षा जे तज्ज्ञ मंडळी आहेत तुम्ही त्यांचं मार्गदर्शन घ्या.
तज्ञच की तज्ञच ते त्या त्या क्षेत्रातले तज्ञ.
विशेषतः तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली घेतलेले निर्णय हे निश्चितच लोकहिताचे आणि त्यांना फलदायी ठरतात. सरांनी घेतलेला हा जो ही जी भूमिका ही म्हणजे अंजन घालणारी सुद्धा ठरू शकते, कारण हा कायम वर्दळीचा भाग आहे. या ठिकाणी नागरिकांच्या सुरक्षिततेच्या कोणत्याही उपाययोजना झालेल्या नाहीयेत. इतक्या चांगल्या झालेल्या रस्त्याला गालबोट लागू नये हाच खरं तर सर आपल्या चर्चेचा हेतू आहे. आणि या चौकासोबतच सातारा शहरातील विविध ठिकाणी विविध रस्त्यांवर याच पद्धतीनं आपल्याला चित्र पाहायला मिळतं. तर आपल्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर शेवटचं जाता तर तुम्ही काय प्रशासनाला आवाहन कराल?
प्रशासनाला मी एवढंच आवाहन करेल की समाजाची सुरक्षा ही आपल्या हातात आहे आणि त्या सुरक्षेसाठी आपण जनजागृती करण्याबरोबर जे काही उपाययोजना आहेत त्या वेळेत के केल्या पाहिजेत. कोणत्या प्रकारचे रस्ते करत असताना किंवा तत्सम डेव्हलपमेंट करत असताना त्या ठिकाणी वाहनधारक असेल, पादचारी असेल किंवा समाज ज्या ठिकाणी वापर करतोय त्यांच्या सुरक्षेदृष्टीने उपाय करणं गरजेचं आहे. आणि जर असे उपाय न करता जर काही अपघात झाले तर निश्चितच या बाबतीत प्रशासन जबाबदार राहील. आता मागील जे डेव्हलपमेंट चाललेले आहे, डिवायडरमध्ये माती टाकण्याचं काम चालू आहे, तर मी काल परवाच माननीय मुख्याधिकाऱ्यांना विनंती केली की जे डिवायडरला माती टाकली जाते ती पन्नास टक्के रस्त्यावर येते आणि त्यावेळी रात्रीचा अपघात होण्याची शक्यता नाकार देत नाही, तर त्यांनी संबंधित त्वरित सूचना करून लगेच ती माती वन साईड हटवण्याचा उपाययोजना केली.
बरोबर आहे,
म्हणजे अशा सूचना सुद्धा समाजाने प्रशासनाच्या निदर्शन आणून दिल्या पाहिजेत.
दिल्या पाहिजेत. चुका हा
अपघात झाल्यानंतर त्या सूचना आणून देण्यापेक्षा पूर्वी ते आणून देणं गरजेचं आहे. आणि आपल्याला एखादी गोष्ट जर चुकीची वाटते तर निश्चितच ती प्रशासनाने आणणे गरजेचं आहे.
किमान त्याच्यावरती हा
त्यासाठी वारंवार तक्रार करणं, आंदोलन करणं, उपोषण करणं हा त्यातला भाग येत नाही. जर ह्या सगळ्या गोष्टी जर ठेवून जर ऐकत नसेल प्रशासन, त्यावेळी लोकशाही मार्गाने, संविधानिक मार्गाने पुढची कारवाई करणं शक्य आहे.
खरं आहे, अगदी बरोबर सर. नक्कीच तुम्ही म्हणाला ती अत्यंत रास्त बाब आहे आणि हाच खरं तर गुरुच्या गप्पा हा कार्यक्रम त्यासाठीच घेतलेला आहे. शहरातील विविध समस्या ज्या नागरिकांच्या मनामध्ये असतात मात्र ते बोल त्या समस्या बोलण्यासाठी खरं तर आपण आपल्यासारखे मान्यवर मंडळी निर्भीडपणानं उभी राहतात आणि ते आपलं मत हे प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा हा कार्यक्रम खरं तर निश्चितच लोकांना देखील अभिप्रेत आहे. आज सरांनी त्यांचा अमूल्य वेळ दिला. मी खरं तर जाताना इतकंच सांगेन की सातारा नगरपालिका संबंधित बांधकाम विभाग आहे, pwd विभाग आहे, सातारा वाहतूक शाखा आणि एकूणच पोलीस प्रशासन आणि संपूर्ण जिल्हा प्रशासन यांच्या माध्यमातून या शहरातील विविध चौकांमध्ये विशेषतः नागरिकांच्या सुरक्षिततेच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं उपाययोजना हा त्याला विलंब लावू नका, कारण की एखाद्या घरातला जर व्यक्ती गमावतो, अपघाती त्याचं निधन होतं किंवा त्याच्या शरीराला दुखापत होते तर त्याचं कधी न येणारं न भरून येणारं हे नुकसान आहे. आणि या नुकसानीला जर भविष्यकाळात आपण कारण ठरत असाल तर सरांनी सांगितल्याप्रमाणे याची सर्वस्व दायित्व संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्याचं, संबंधित ठेकेदाराचं आणि या संबंधित असलेल्या सर्व सर्वांचा असेल असाच इशारा देखील सरांनी दिलेला आहे. खरं तर या वेळेपर्यंत पोहोचायची त्यांनी वेळ आणू नये असं देखील आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून विनंती करतो. या कार्यक्रमामध्ये सर आपण वेळ दिला त्याबद्दल आपले मनापासून आभार.
धन्यवाद.